हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज छान कैरीची आंबट गोड अशी चटणी बनवणार आहे. हे बघा, कैरी आहे आणि याला स्वच्छ मी धुवून पाणी पुसून घेतलेलं आहे. आणि आमची मिनी इकडे आंब्याकडे पाहत आहे. हे बघा, शायनी आहे ना, रोज रेसिपी बनवता <laughs> येते सोबत, करत काहीच नाही. असे सिल्टा वगैरे काही काढत नाही आहे मी, डायरेक्ट सिल्टा भरलंस. असं फोडी करायची आहे आपल्याला आणि हे अंदरचं हे काढून घ्यायचं आहे मला. हे बघा, छान छान अशा फोडी बनवून घेतल्या आहे. आता यामध्ये आपण खोबरं थोडं ॲड करू, हे असं छान बारीक चिरून. तुम्ही खोबऱ्याऐवजी शेंगदाणे पण घेऊ शकता, त्याच्याने पण छान भाजी चटणी टेस्टी लागते. मिरच्या आहे 5 ते 6, जास्त तिखट नाही आहे. आणि गोड यासाठी गूळ घेतला मी, आणि गूळच्या ऐवजी तुम्ही साखर पण घेऊ शकता. आणि लसूण पाकळ्या आहे 8 ते 10, हे बघा. आणि जिरं पण ॲड करायचं आहे अर्धा चमच, मोठा अर्धा चमच ना. आणि सांबार. आता चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आता हे मी मिक्सरमधून काढून घेणार आहे. हे बघा, मिक्सरमधून काढलेलं आहे आणि मी थोडं जाडसरच ठेवलं आहे, खूप बारीक नाही केलं आहे, कारण तर गावी असे छान पाट्यावर वाटण वाटत असते, खूप टेस्टी वाटते. आता आपल्याला इथं मिक्सरमध्येच काढावं लागते, हे असं जाड जाड. आणि पाणी वगैरे काही ॲड केलं नाही, कारण गुळाचं थोडंसं पाणी सुटते, मिठाचं सर्व टाकून आहे याच्यात, जिरं वगैरे सगळं. आता आपण याला छान तेलाचा तडका देऊ. तेल तापायला ठेवलं आहे, तापाचं आहे तेल. दोन चमच तेल आहे. तेल आवडीनुसार घ्या, कारण तर जास्त तेल टाकलं तरी थोडं टेस्टी वाटते. आणि ओरिजिनल फल्ली तेल आहे. मोहरी ॲड करत आहे मी, तडतडू द्यायचे आहे मोहरी छान. आता कढीपत्ता आणि थोडं हिंग, हिंगाने छान टेस्टी वाटते आणि जास्त दिवस टिकते पण. ठीक आहे, आपण गॅस बंद करू आणि या चटणीमध्ये छान असं सोडून द्यायचं. कढीपत्ता तरी जळलाच थोडा. बघा, सुंदर वास येत आहे. असं छान मिक्स करून घ्यायचं आहे.
चटणी पण बनवण्याची वेगवेगळी पद्धत आहे. आंब्याचं शिल्ट काढून छान शिलून असं वेगळ्या पद्धतीचे बी चटणी करत असते. तुम्ही म्हणसाल तर ते पण दाखवते. हे बघा, असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि फ्रीजमध्ये ठेवलं तर 8 दिवस नक्कीच जाते ही चटणी. आणि उन्हाळ्याचं छान आंबट खायला बरं वाटते तोंडी लावायला जेवणासोबत. बघा, सुंदर सेंट येत आहे. हे बघा, छान झाली. एकदम बारीक नाहीच करायचं आहे. आणि रेसिपी अशी ट्राय करा नक्की. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. झाली आपली चटणी तयार. हे बघा.